नमस्कार, Tu hi re majha mitwa ह्या सिरियलमध्ये आज आपल्याला पाहायला मिळणार आहे की ईश्वरीला तिचं लॉकेट हातात मिळतं. ते लॉकेट ती बघते. त्या लॉकेटसाठी तिने किती कष्ट केले, तिने काय काय केलं, सगळं काही तिला आठवत असतं. ह्या कंपनीत आल्यापासून कितीतरी क्षण चांगले घालवले, तिच्यावरती आलेले कुठलेही संकट अर्णव सरांच्या मदतीने कसे तिने घालवलेले, ते सगळं काही तिला आठवत असतं आणि थोडी इमोशनल पण होत असते. ह्या लॉकेटसाठीच तर तिने एवढा घाट घातला होता. ईश्वरी तिचं लॉकेट घेऊन मग तिच्या टेबलकडे जाऊ लागते, पण तिला सगळे क्षण ह्या कंपनीतले घालवलेले आठवत असतात. ती आता तिचं सामान आवरायला घेत असते. सगळ्यात पहिले तिच्या गणूबाप्पाला नमस्कार करते. ह्या सगळ्या गोष्टींमध्ये ते तिच्यासोबत होते, त्यांचे आभार मानते आणि मग सगळं काही पॅकिंग करायला सुरुवात करते. तिच्या मैत्रिणी मग तिला विचारू लागतात, तुझं काय प्रमोशन झालं आहे का, तू एवढं सगळं सामान आवरू राहिली? ते पाहिल्यानंतर लगेचच ती सांगते, नाही, आत्ता माझं काम झालं आहे, मी नोकरी सोडली म्हणून हे सगळं सामान आवरते. तेव्हा त्या सगळ्याजणी म्हणतात, काय चाललं आहे अगं तुझं, नको जाऊ तू आम्हाला सोडून, का जात आहेस? तेव्हा ती म्हणते, माझं जे मिशन होतं ते पूर्ण झालं, आता मला जायला हवं. असं म्हणत ती सगळ्यांचा निरोप घेऊ लागते. सगळेजण म्हणत असतात, तुझ्यासोबत खूप मजा आली, तू जाऊ नको, तू आम्हाला हवी आहेस या कंपनीमध्ये. पण ती म्हणते, नाही, प्रत्येक गोष्टीची एक लिमिट असते. आता मी ज्या गोष्टीसाठी राहिले होते ती गोष्टच मला मिळाली, त्यामुळे पुढे काही राहण्याचा थांबण्याचा विषयच नाही. मी हे शहर पण सोडून जाणार आहे, माझं काम झालं आहे म्हणून मी जात आहे. असं सांगून सगळ्यांचा निरोप ती घेत असते. जड अंतकरण, जड पावलं झालेली असतात, तिचं मन तिथून बाहेर निघायला तयार नसतं. अर्णव तिच्याकडे बघत असतो, एकदा तरी मागे वळून बघ, जाऊ नकोस असं त्याचं मन त्याला सांगत असतं. पण ती तिचं लॉकेट बघते, लॉकेटला पाहते, लॉकेटसाठीच तरी इथे आली, इतके कष्ट केले, आता जायची वेळ झाली असं म्हणत ती तिथून निघून जाते. अर्णव तिच्याकडे एक क्षणही पापणी न हलवता पाहत असतो, पण ती तिच्या नवीन आयुष्याच्या नवीन मार्गाला निघून गेलेली असते. आणि ती गेल्यानंतर इकडे त्याची काय अवस्था झाली आहे कोणाला सांगताही येत नाही. घरी मात्र कोणाला काही माहीत नसतं. सगळेजण खूप आनंदी असतात, गप्पा गोष्टी चालू असतात. त्यावेळेला वल्लवी तिथे येते आणि हे घ्या गोडाचं, गोड खा म्हणजे गोड बातमी तुम्हाला सांगते. आता हिच्याकडनं गोड खायचं म्हणजे हिची बातमी तरी तशीच असणार, कोणती गोड बातमी आहे म्हणून सगळेजण तिला विचारतात. तेव्हा वल्लवी सांगू लागते की कायमची कटकट गेली, कायमची. आता ही कटकट कोणती आजी विचारू लागते. तेव्हा ती सांगते, ईश्वरी काम सोडून निघून गेली.
आता मला खूप भारी वाटते. खरं तर ती खूप स्वार्थी होती, तुमच्या कधी लक्षात आलं नाही. आजी ते सगळं ऐकत असते. हा काय प्रकार आहे म्हणून मामा तिला विचारू लागतात. तेव्हा वल्लवी म्हणते, ती खूप स्वार्थी मुलगी होती, तुम्हाला तिचा खरा चेहरा ओळखता आला नाही. त्या मुलीचं जो हेतू होता, जे साध्य झालं, त्याच्यानंतर ती इथून निघून गेली. पैशासाठी ती मुलगी इथे थांबली होती, पैसे मिळता क्षणी ती निघून गेली काम सोडून. मामांना काय विश्वास नसतो. मामा आकाशला फोन करून विचारू लागतात, हे खरं आहे का? तेव्हा तो म्हणतो, हो बाबा, ती जॉब सोडून निघून गेली. सो अचानक काय झालं काय माहिती. हे सत्य आहे हे समजल्यानंतर मामाला खूप धक्का बसतो आणि तू घरी आल्यावर बोलू असंही ते बोलतात. मग आजीला हे खरं वाटत नसतं. मग ती पुन्हा एकदा त्याला विचारते, हे खरं आहे का? तर हो, मुलं सांगताय ती गेली. आता त्याचं कारण नक्की काय ते घरी आल्यानंतरच कळेल. पण वल्लवी म्हणते, स्वार्थी होती ती, तुम्हाला तिचा चेहराच ओळखता आला नाही आणि हे सत्य आहे. खा जिलेबी, इंदोरची नसली तरी जिलेबी फार गोड आहे आई, असा म्हणत वल्लवी जिलेबीचा आस्वाद घेते, आनंद सेलिब्रेट करते. आणि हे सगळं पाहून आजीला फार वाईट वाटत असतं. ईश्वरीने असं का केलं असावं, एवढा स्वार्थीपणा तिने का दाखवला, ह्या गोष्टीचं वाईटही आजीला वाटतं आणि आजीचा चेहराच हिरमुसून जातो. इकडे अर्णवची अवस्था फारच वाईट. त्याने ऑफिसमध्ये सगळी फेकझोक केलेली असते. आकाश तिथे येतो आणि दादाला विचारतो, तुझी तब्येत न बरी आहे ना, तुला काही त्रास होतो आहे का? त्यावेळी तो म्हणतो, नाही, मला काही होत नाही, थोडा वेळ तू जा. पण तो म्हणतो, माझ्यामुळंच झालं आहे हे सगळं, मी तिला पैसे दिले काम कामाचे, म्हणूनच ती पैसे देऊन इथून निघून गेली, दिले नसते तर ती गेलीच नसती. पण अर्णव त्याला म्हणतो, आपल्या कंपनीचे रूल्स आहे त्याप्रमाणे तू केलं, एखाद्याने चांगलं काम केलं त्याला त्याचा फायदा द्यायला हवा ना, तेच तर तू केलं. पण तिला समजायला हवं होतं ना तिने जायचं की नाही. तिने लगेच तडकाफडकी निर्णय घेऊन टाकला. ती फार स्वार्थी आहे, तिला स्वतःच्या गोष्टींव्यतिरिक्त कुणाचं काही घेणं देणं पडलेलं नाही, तिला कुणाच्या फिलिंग्सचं कुणाचं काही वाटत नाही. पैसे मिळता क्षणी तिने ते दिले आणि लगेच निघून गेली, तिला कुणासाठी काही वाटलंसुद्धा नाही. असं म्हणत अर्णव स्वतःलाच त्रास करून घेत असतो. त्याला फार वाईट वाटतं की तिने एक क्षणही त्याचा विचार केला नाही आणि लगेच नोकरी सोडून निघून गेली. आकाश त्याला म्हणतो, दादा आपण घरी जाऊया, थोडं शांत हो, रिलॅक्स हो. तो त्याला म्हणतो, मी शांत झालो आहे, फक्त आता मला थोडा वेळ हवा आहे, तू घरी जा, मी येतो थोड्या वेळाने, असं सांगत आकाशला घरी जायला सांगतो. आणि मग स्वतः इथे विचार करत बसतो, एकदा तरी तिला थांबवायला हवं होतं, एकदा आपण बोलून बघायचं का, असा विचार तो करू लागतो. इकडे ईश्वरीसोबतचे प्रत्येक क्षण त्याला आठवू लागतात. तिने थोडासाही विचार केला नाही, आली आणि लगेच नोकरी सोडण्यासाठी लगेच पैसे दिले आणि तिचं लॉकेट घेऊन किती हळूच निघून गेली आयुष्यातनं, ह्या गोष्टीचं त्याला फार वाईट वाटतं. लावण्यासोबत वल्लवी बोलत असते. फायनली सगळं पॅकअप झालं आहे आणि ती मुलगी इथून त्याला रेजिग्नेशन लेटर देऊन निघून गेली. अर्णवची फारच अवस्था बेकार झाली आहे हेही वल्लवी ऐकत असते. लावण्य सांगत असते. लावण्याला फार आनंद होतो, पण वल्लवी म्हणते आता ह्या स संधीचा तू फायदा घे, त्याच्या जवळीकता साध, त्याच्याजवळ जाण्याचा प्रयत्न कर, त्याच्याशी चांगली मैत्री कर आणि तुला ह्या घरात कसं आणायचं आणि कसं नाही हे सगळं माझ्याकडं लागलं. तुझा गृहप्रवेश मी कसा थाटामाटात करते, आता पुढचं सगळं काम मी करेल, फक्त तू त्याच्याजवळ जाण्याचा प्रयत्न करत राहा. त्याच्या जास्त जवळची तू मैत्रीण झालीस की आपलं कामच झालं. लावण्या म्हणते तुम्ही काळजीच करू नका, पण ती म्हणते जरा अजूनही सावध राहा, त्याच्याजवळ जा, नाही तर ती मुलगी कधीही परत येऊ शकते. त्या दोघींचं बोलणं इकडे मामा ऐकतात. मामांनी अर्धं बोलणं ऐकलं आणि त्यांना काही समजत नाही, पण ते म्हणतात हल्ली तुझी लावण्यासोबतची मैत्री फार वाढत चालली आहे, असं कसं झालं? त्यावेळेला ती म्हणते का माझ्याशी कोणी मैत्री करू शकत नाही का? तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? मी मी आणि लावण्य मैत्रिणी झालं तर तुम्ही ना नेहमीच माझ्यावर संशय घेत असतात. तेव्हा मामा म्हणतात तुमची ही मैत्री मला खटकत आहे. त्यावेळेला ती म्हणते बाहेर जाऊन कोणाजवळ बघू नका, माझ्याजवळ ज बघलात ना आणि मी जे काही करेल ते मुकाट्याने तुम्ही पाहत राहायचं, कोणाला काही सांगायचं नाही, नाहीतर गाठ माझ्याशी आहे अशी धमकी मामी देते आणि मामा गप्प राहतात. पण हिचं नक्की काहीतरी चाललं आहे आणि ते लवकरच उघड व्हायला हवं. हिच्या मनात नक्की चाललंय तरी काय, ह्या दोघीजणी मिळून काय करताय? इकडे राकेश बुवा मात्र भोकाडी झालाय. त्याने एक मोठी बॅग आणली. त्या बॅगमध्ये म्हणजे शलाखा एकदम व्यवस्थित मावेल अशी मोठी अख्खळ बख्खळ मोठी अशी बॅग घेऊन आलेला असतो आणि खोलीमध्ये वास येऊ नये म्हणून त्याने अगरबत्त्यांचा मस्त सेंट लावलेला असतो. अगर अगरबत्तीचा वास आणि दुसरा कसला वास त्याच्यामुळे येत नाही. आता ह्या बॅगमध्ये शलाखाला व्यवस्थित भरेल, पॅक करेल आणि पुलावर जाऊन तिथून ढकलून देईल, म्हणजे माझं काम संपलं, माझ्यावरचं संकट निघून जाईल असा तो विचार करत असतो. पण फोन लावायला स्वतःचा मोबाईल काढतो, त्याच्या लगेच लक्षात येतो, लगेच दुसरा शलाकाचा मोबाईल घेतो आणि कार बुक करण्यासाठी शलाकाच्या मोबाईलवरनं फोन करून तिचंच नाव सांगत कार बुक करतो आणि त्याच कारमधनं आता तिला तो घेऊन जाणार असतो रात्री कोणाचं लक्ष नसताना पुलावरून ढकलून द्यायला. त्याला फार आनंद होत असतो, ही बला माझ्या गळ्यातनं एकदाची उतरणार. ईश्वरी ऑफिसच्या बाहेर आलेली असते. तिला ते क्षण आठवत असतात जेव्हा तिने ह्या ऑफिसमध्ये एंट्री केली होती, सरांना कसं डबल सीट आणलं होतं. अर्णव सरांसोबत घालवलेले क्षण तिला न कळतपणे आठवत असतात आणि ही अनामिक हुरहुर तिला कळतच नसते. ती म्हणते ह्या लॉकेटसाठी मी इथे आले, पण हे लॉकेट घेऊन जाताना मला आनंद का होत नाही आहे, मला दुःख का होतं आहे, प्रत्येक क्षण का आठवत आहे अर्णव सरांबद्दल, हे माझ्या मनाचं झालं आहे तरी काय, असं असा विचार ती करू लागते आणि अर्णव सरांचाच विचार करत ती तिथे बसते. प्रत्येक क्षणात तिला अर्णव क्षण अर्णवसोबतचे घालवलेले क्षण आठवत असतात.
नकळतपणे ती त्याच्या प्रेमात पडली हेही तिच्या लक्षात येत नाही आहे. पण ती म्हणते, ही अनामिक हुरहुर का लागली आहे? मला तर चांगलं आठवते, मी इथे फक्त माझ्या लॉकेटसाठी आले होते, पण ऑफिसमध्ये प्रत्येक क्षण घालवले, किती मज्जा आली होती. अर्णव सरांसोबत घालवलेले क्षण तेही किती छान वाटत आहे मला. आणि हे सोडून जाताना माझं मन एवढं दुःखी का होतं आहे? आणि जेव्हा तिच्यावर संकट आली त्यावेळेला प्रत्येक संकटात अर्णव सरांनी तिची साथ दिली होती आणि सगळ्यांसमोर ती किती निर्दोष आहे, तिने कसल्याही प्रकारचं वाईटपणा केलेलं नाही हे सगळ्या दुनियासमोर त्याने सांगितलं होतं. आजीसोबत अर्णवसोबत घालवलेले प्रत्येक क्षण तिला आठवत असतात आणि ते क्षण का नकळतपणे तिच्या मनात येत आहे याचा ती आता विचार करू लागते. अर्णव सरांना सोडून जाताना तिला एवढं वाईट का वाटतंय म्हणून ती स्वतःच्याच मनाला सवाल करत असते. मी ह्या लॉकेटसाठी इथे आले, हे लॉकेट मिळवण्यासाठी पैसे कमवले आणि ते पैसे देऊन हे लॉकेट घेतल्यावर मला किती खुशी व्हायला पाहिजे, ती होत का नाही आहे? घरी तर काही पोचत नाही. अर्णव सर तिला रस्त्यात गाठतात आणि आपण एकसोबत ल डिनर करूया का म्हणतात. मग ती म्हणते हो, आपला आखरी डिनर. आणि म्हणते आता माझा हा चॅप्टर संपला, आता मी माझ्या आयुष्यात पुढे नवीन चॅप्टरसाठी नवीन दिवस सुरू करणार. त्यावेळेला अर्णव म्हणतो तुझ्या आयुष्याची नवीन सुरुवात करतच आहे ना नवीन चॅप्टरची, मग ती माझ्यापासून का नाही? आता ह्या गोष्टी ब सोबत सिरियलमध्ये येणार मोठा नवीन ट्विस्ट तो पाहायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका, म्हणजे पुढे येणारे नवनवीन ट्विस्ट तुम्हाला लवकर मी दाखवेल. चला तर मग आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.